नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
शामरावनगर भागामध्ये गेली दहा ते पंधरा वर्ष झाले चिखलवाडीचं स्वरूप आलेलं आहे. यावर बरीच आंदोलनं झाली. नंतर तकलादू खर्चातून प्रशासनाने गटारे बांधण्याचा उद्योग केला, परंतु तोही फेल ठरला. यावेळी प्रशासनाने कोणतेही नियोजन न करता अडीच कोटींची गटारींची कामे केली, पण एकही गटारीचे काम चांगले झालेले नाही. सर्व गटारे निकृष्ट दर्जाचे झालेले आहेत आणि त्यामुळे अडीच कोटी रुपये महानगरपालिकेचे अधिकारी, गटारीचे कॉन्ट्रॅक्टर आणि नगरसेवक यांच्यामुळे हे पैसे पाण्यात बुडाले असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. प्रत्येक पावसाळ्यात शामरावनगरची अवस्था दयनीय असते, हे समस्त सांगलीकर आणि महानगरपालिका अधिकारी आणि नगरसेवकांना माहीत आहे. प्रत्येक पावसाळ्यात शामरावनगर वासियांचे दुखणे वेळोवेळी प्रसारमाध्यमांनी देखील गंभीर प्रश्न उचलून धरलेत, तरी देखील फक्त कमिशनसाठी येथील होणाऱ्या कामावर वचक राहिलेला नाही. झालेल्या गटारेचे सांडपाणी निचरा होत नाही, हे आज प्रत्येक भागात जाऊन पाहिले तर समजून येईल. लोकसंदेश न्यूजशी बोलताना या भागातील कार्यकर्ते संदीप दळवी म्हणाले की कोणत्याही भागात गटारीमधील पाण्याला ढाळ नाही, त्यामुळे डासांचं प्रमाण वाढलेलं आहे. गटार वेळोवेळी स्वच्छ केली जात नाहीत. मुकादम यांना जाब विचारला असता आमच्याकडे माणसं खूप कमी आहेत, कोणत्या कोणत्या भागात आम्ही काम करायचे अशी उडवाउडवीची उत्तरं दिली जातात. सांगली महानगरपालिकेचे नवीन आलेले कर्तव्यदक्ष आयुक्त गुप्ता साहेब यांना विनंती आहे की आपण या विविध समस्या असलेल्या आणि नरकयातना भोगत असलेल्या शामरावनगरमध्ये येऊन पाहणी करावी. येथील बाराही महिने सांडपाणी साचून राहिलेलं असतं, याचा निकाल लावावा अशी मागणी आता गटार बांधकामाची चौकशी करून गटारीचे कॉन्ट्रॅक्टर आणि अधिकारी आणि जे जबाबदार आहे त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी त्यांनी आयुक्तांकडे केलेली आहे.